नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती 2022साठीची महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आलेली आहे. नवीन प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात याबद्दल. पाहू शकता, जे अधिकृत प्रसिद्धीपत्रक आहे शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक 2024नुसार जारी करण्यात आलेलं आहे. यानुसार पाहू शकता, राज्यातील विधान परिषदेच्या कोकण विभागातील शिक्षक आणि पदवीधर तसेच नाशिक विभागातील शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीचा कार्यक्रम दिनांक 8 मे 2024 रोजी प्रसिद्ध झाला होता. तात्काळ आदर्श आचारसंहिता लागू झाली होती. त्यातून शिक्षक पदभरतीसाठी सूट देण्यासाठी शासनाकडे 10 मे 2024 रोजी प्रस्ताव सादर करण्यात आला होता. दरम्यान सदर निवडणुकीचा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला आहे, असे भारत निर्वाचन आयोगाकडील दिनांक 14 मे 2024 रोजीच्या प्रेस नोटमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे विधान परिषद निवडणूक संबंधी आचारसंहितेचा अंमल आता लागू राहणार नाही. यामुळे शिक्षक नियुक्ती संदर्भातील यापूर्वी दिलेल्या सूचनेप्रमाणे तातडीने कार्यवाही सुरू करण्याचा सूचना सर्व शिक्षण अधिकारी आणि अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांना देण्यात आलेला आहे. या संदर्भात सर्व शिक्षणाधिकारी यांना स्प्रेडशीटद्वारे, गुगल शीटद्वारे माहिती संकलित करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या असून त्याचा आढावा घेऊन एक आठवड्यात आयुक्त स्तरावर घेतला जाणार आहे. यानुसार पाहू शकता, शिक्षक भरती गतीने व्हावी या दृष्टीने वेळोवेळी आढावा घेण्यात येत असून या संदर्भात राज्यस्तरावरून दिनांक 10 मे 2024 रोजी सर्व शिक्षणाधिकारी यांची आढावा बैठक घेण्यात आली असून त्यामध्ये काही जिल्ह्यांनी त्यांच्याकडील जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेबाबत अडचणी उपस्थित केल्या होत्या. त्या सोडवण्यासाठी शासनाकडे अडचणीबाबत करावयाच्या संभाव्य उपाययोजनांचा प्रस्ताव पाठवण्यात येत आहे. यानुसार संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण करण्याच्या दृष्टीने शासन प्रशासन स्तरावरून अनेक अंतर्गत प्रक्रिया सुरू आहेत. त्याबाबत ठळक निष्पत्ती घडेल त्याप्रमाणे बुलेटिन प्राप्त केले जाईल, म्हणजे अपडेट केलं जाईल. म्हणजे पुढची जी प्रोसेस असेल ती लवकरात लवकर व्हावी यासाठी आता जे प्रयत्न केले जाणार आहेत आणि त्यानुसार जे काही अपडेट असेल ती अधिकृत जी वेबसाईट आहे शिक्षक भरतीसाठीची पवित्र पोर्टल यावर जारी केली जाईल. यानुसार अभियोग्यताधारकांमध्ये संभ्रम अथवा निराशा निर्माण होईल असे काल्पनिक मुद्दे असतात, त्याबद्दल सांगितलेलं आहे की अशा प्रवृत्तीपासून सावध राहावे. ज्यावेळी महत्त्वाच्या घटना घडतील त्यावेळी बुलेटिनद्वारे ही माहिती प्रसिद्ध केली जाईल. जे अधिकृत जी वेबसाईट आहे वेबसाईटवर जे डिटेल असेल म्हणजे काही नवीन अपडेट असेल, नोटीस असेल तर ती जारी केली जाईल. जे अपडेट असेल ते दिले जातील. न्यूज बुलेटिनमध्ये जे डिटेल्समध्ये चेक केले जाऊ शकतात शिक्षक भरतीबाबत. यानुसार पाहू शकता महत्त्वाची अपडेट अशी आहे की विधान परिषद निवडणूक कार्यक्रम होता 8 मे 2024, यानुसार जी आचारसंहिता लागू होती ती कॅन्सल झालेली आहे, जी पुढे ढकलण्यात आलेली आहे. 14 मे 2024 रोजी जे प्रेस नोट जाहीर करण्यात आलेली आहे विधान परिषद निवडणूक संबंधीच्या आचारसंहितेबाबत, यानुसार भारत निर्वाचन आयोगाकडून जे निवडणूक आहे, निवडणुकीचा कार्यक्रम जो आहे तो पुढे ढकलण्यात आलेला आहे. यानुसार जी पुढची प्रोसेस आहे शिक्षक भरतीबाबतची ती जी नॉर्मली पद्धतीने जी लवकरात लवकर चालू करण्यात येणार आहे. याबाबतचे प्रसिद्धीपत्रक जे आहे अधिकृत वेबसाईट पवित्र पोर्टलद्वारे जारी करण्यात आलेलं आहे. या प्रसिद्धीपत्रकाची जी लिंक आहे PDF link description बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून विस्तारित माहिती चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.